हाय फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे शिमला मिरची. शिमला मिरची बनवण्यासाठी मी इकडे 7-8-10 शिमला मिरच्या घेतलेल्या आहे. आता त्याला स्वच्छ धुवून घेणार आहे. तर ह्या अर्धा किलो आहे, तर मी ह्या अर्धा किलो शिमला मिरचीची तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे, सुकी भाजी. तर आपण चला सुरुवात करूया. आता मी ह्या स्वच्छ धुतलेल्या आहे. आता मी याला कट करून घेणार आहे. तर तुम्हाला माझा चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता मी याला कट करून घेतलं आहे. आतल्या बिया आहे त्या बिया पण काढून घेतलेल्या आहे आणि त्याच्या देठाचं पण काढून घेणार आहे. आता मी याला कट करणार आहे बारीक. तुम्ही बारीक पण कापू शकता. मी आता हे बारीक बारीक कट करून घेणार आहे. आता हे सर्व कट करून घेतले आहे. इकडे कढई तापत ठेवली आहे. मी कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे. तर तुम्ही ही शिमला मिरची बनवल्यानंतर मुलांच्या डब्याला देऊ शकता. तुमच्या मुलांना हे नक्की आवडेल. इकडे मी आता तेल टाकलं आहे, जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर मी कट केलेले शिमला मिरची कढईमध्ये टाकून घेणार आहे. आता याला मिक्स करून घेणार आहे. आपण लाल तिखट हे वरून टाकायचं आहे. जर डायरेक्ट तेलामध्ये टाकल्यानंतर आहे ना, तेल आहे ना ती जळू शकते, आपला मसाला जळू शकतो. त्याच्यामुळे मी डायरेक्टली वरून टाकणार आहे. आता याच्यावर शिमला मिरचीवर मी मीठ टाकून घेत आहे. हळद टाकत आहे थोडीशी. इकडे मी लाल मसाला टाकला आहे. आता या सर्वांना चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता हे मिक्स करून घेतलं आहे. आता यात मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. पाणी आपण 1 कप टाकू शकता.